Hingoli व सेनगाव तालुक्यातील विजेच्या प्रश्नासाठी महावितरण कंपनीला वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा कामाला सुरुवात करण्यात आली नसल्याने कडती व हनवतखेडा येथील शेतकरी मुलाबाळासहित गुरेढोरांना घेऊन ठिय्या आंदोलनास बसले आहेत. दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसला वादळी वाऱ्यासह गारपीट झालेली होती. हिंगोली व सेनगाव तालुक्यातील विद्युत पोल हे सर्वत्र पडून तारा शेतामध्ये अस्तव्यस्त पडलेल्या होत्या व काही दिवसातच पेरणीला सुरुवात होणार आहे. तरी सुद्धा दोन महिने उलटूनही महावितरण कंपनीने यातील कडती, चांगफेळ, हनवतखेडा या ठिकाणी रोहित्र व विद्युत पोल तारा आणि रोहित्र उभे करून दिलेली नाहीत. त्यामुळे कोणतेही कामं करता येत नसून पाऊस झाल्यास शेतात कोणतेही वाहन जाणार नाही. शेतात तार व पोल आडवे पडल्यामुळे काम करता येत नाही. शेतकऱ्यांचे शेत पडीत पडतील फक्त आणि फक्त विद्युत महावितरणाच्या दुर्लक्षित कारभारामुळे. अनेक वेळा चकरा मारून सुद्धा विद्युत वितरण कार्यालयाने विद्युत पोल उपलब्ध असताना कामाकडे दुर्लक्ष करीत आहेत. शेतकऱ्यांच्या निवेदनाला महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आहे. आज त्या चक्रीवादळाला दोन महिने उलटले असून शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचे काम महावितरणाचे अधिकारी कर्मचारी करीत असून आज शेतकऱ्यांना रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. शेतीमध्ये मशागत किंवा शेतीची कामे करता येत नसून पावसाळा डोक्यावर येऊन ठेपला असून तात्काळ काम न केल्यास आमची शेती पडीत पडण्याची दाट शक्यता आहे, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा वीज प्रश्न जो दिवसेंदिवस जो आहे गंभीर होत चालला आहे. त्याच कारणाने जिल्ह्यातील व तालुक्यातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी विविध मागणी आपल्या शेतीच्या वीज मागणीसाठी विविध वेळी उपोषणे केले, आंदोलने केले, परंतु ह्या वीज कंपनीचे अधिकारी कुठलीही दखल न घेतल्यामुळे आज जे आहे तेहतीस केव्ही नर्सी नामदेव येथील केंद्रासमोर शेतकऱ्यांनी जे आंदोलन केलेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आज त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. दादा, काय मागण्या आहेत? आपण आज तेहतीस केव्ही केंद्रासमोर जे उपोषणाला बसलेले आहेत.
नक्कीच साहेब, द दिनांक दहा एप्रिलला चक्रीवादळ आल्यामुळं कडती, हनवतखेडा, जांभरुण, सेनगाव या गावातील पूर्ण लाईन आणि डी पी हे जमीनदोस्त झाले होते आणि शेतकऱ्यांची एवढीच मागणी होती की बाबा आमच्या शेतातली लाईन जी आहे ती लवकरात लवकर दुरुस्त करून द्या आणि उभी करून द्या. परंतु दोन महिने उलटूनही या महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना लाईन दुरुस्त करून दिलेली नाही. त्यामुळं आम्ही शेतकरी फार त्रस्त आहोत. आमचं एक भीतीचं वातावरण निर्माण झालं की बाबा आता आम्हाला हळद टाकायची, आम्हाला झेंडूचं बी टाकायचं आहे, परंतु लाईट येते की नाही हा आमचा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे या ठिकाणी आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत.
निश्चितच आपल्यासोबत शेतकरी नेते आहेत डॉक्टर रमेश शिंदे यांनी सुद्धा उपोषणाला मोठ्या प्रमाणात साथ दिलेली आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
या ठिकाणी पाहिलं असेल, आता तुम्हाला यांनी सांगितलं दोन महिन्यापूर्वी चक्रीवादळाने जे लाईन पडली होती त्या संदर्भात दोन महिन्यापासून आणखी शेतकऱ्याला लाईन नाही. तुम्हाला जर शेतात जर काम करायचं असेल दोन किलोमीटरहून पाणी गावातून जावं लागतंय. या ठिकाणी पाहिलं असेल तुम्ही पूर्ण जमीनदोस्त पूर्ण झाले होते आणि आज या ठिकाणी पाहिलं असेल बैलजोड्या लेकरं बाळं सर्व आम्ही या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. कारण शेतकरी आष्टवला आमची जमीन तर पडीत पडणार आहे. कारण आज जर पाणी पाऊस झाला त्या शेतामध्ये त्यांना पोल घेऊन जाऊ शकणार नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांची लाईन उभी राहणार नाही. आणि जे पन्नास टक्के लाईन झाली ती लाईन अशी झाली आहे, त्यांनी पन्नास टक्के साठ टक्के खर्च हा शेतकऱ्याकडून घेतला. ही लाईन खराब व्हायला एम एस सी बीचं काम आहे अधिकाऱ्याचं, पण या लाचार एम एस सी बीनं एका शेतकऱ्याकडून पन्नास पन्नास हजार दहा दहा हजार वीस हजार असे कमीत कमी एका गावातून दोन दोन तीन तीन लाख रुपये जमा केले आणि अर्धावट लाईन उभी केली. फक्त ही शेतकऱ्यांनी केली उभी आणि सांगतात की आम्ही लाईन उभी केली, कारण या ठिकाणी शेतकऱ्याला वेठी धरत आहेत आणि त्यांना माहिती आहे शेतकऱ्यांचा उद्या पेरणी आली आणि त्यांनी जर आपले पैसे नाही दिले का लाईन नाही त्यांना लाईन होणार नाही. त्यामुळे आम्ही यासाठीच बसलो आहेत. आम्ही असं ठरवलं आहे की बुवा आम्ही तिकडे उगे गळ्याला फाशी घेतल्यापेक्षा किंवा आम्ही जीवन हे केल्यापेक्षा आज आम्ही आमचे लेकरं बाळं सर्व घेऊन या ठिकाणी आज बैलजोड्या पाहिजे, बैलजोड्या सुद्धा आल्यात, सर्व शेतकरी वर आलेला आहे, यामुळे आलेला आहे. जोपर्यंत आमची लाईन उभी राहणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, असा आम्ही ठिय्या आंदोलन पवित्रा घेतला आहे आणि या ठिकाणी मी आजपासून या ठिकाणी अमर उपोषण चालू केलं आहे.
निश्चितच आपल्यासोबत अजूनही शेतकरी आहेत. साहेब, काय सांगाल तुम्ही, काय तुमची मागणी?
दिनांक दहा एप्रिल ह्या दिवशी नरसी परिसरामध्ये कडती आणि हनोतखेडा, चांगेफळ, जांभरुण ह्या गावी चक्रीवादळ झालं आणि त्या चक्रीवादळामध्ये मध्ये होत्याचं नव्हतं झालं. सर्व झाडं उन्मळून पडली, इलेक्ट्रिकचे पोल, डी पी सर्व उन उन्मळून पडलं आणि गावामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की पिण्यालासुद्धा पाणी नाही, जनावरांना पाणी नाही आणि माणसाला जेवायलासुद्धा गिरण्या सर्व बंद झाले. आणि त्यामुळे झालेल्या नुकसानाची दखल घ्यावं म्हणून आम्ही शेतकऱ्यांनी वेळोवेळी एम एस सी बीच्या ऑफिसला येऊन मागणी केली, परंतु यांनी त्या मागणीकडे दुर्लक्ष केलं आणि कोणतेही काम पूर्ण पूर्णत्वास नेलं नाही. तेव्हा शेवटी आम्हाला ही उपोषणाला बसण्याची वेळ आली आणि जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाच्या जागेवरून उठणार नाही, असा आमचा सर्व शेतकऱ्यांचा निर्धार आहे.
मी काम केलं सांगत.
अ, मी <clears throat> Damodar Shankarrao Jadhav, शेतकरी. आमचे जवळपास दोन महिने झालेत लाईन पडून झालेली आहे आणि या विद्युत महावितरणला आम्ही वेळोवेळी सूचना देऊन सांगून अर्जबजारी करून सांगितलं तरी हे आमचं कुणाचं ऐकायला तयार नाहीत, कारण यांना लागलेली पैशाची लालच. मी या दहा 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 दिवसाखाली आमच्या दो चार दोन शेतकऱ्यांनी दहा दहा हजार वीस वीस हजार रुपये देऊन स्वतः पोल नेऊन स्वतः काम करून घेतलेलं आहे आणि तेच पोल या एम एस सी बीतून आलेले आहेत. तार एम एस सी बीतून आले आहे, साहित्य सगळे एम एस सी बीतून आलेलं आहे. हे फक्त शेतकऱ्याला वेठी धरत आहेत आणि तिकडं आपल्या यांच्या नावाखाली पोल साहित्य येत आहे आणि हे पोल सर्वत्र कर्मचारी परस्पर विकत आहेत. आणि आता आज एक सात सात जून लागलेला आहे, आज मृग नक्षत्र सुरू झालेलं आहे. आता आमच्या शेतकऱ्याचे पेरणीचे दिवस चालू झालेले आहेत. आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं? हे लाईन वळणार नाहीत, पोल व वळणार नाहीत, काहीच करा करायला तयार नाहीत. हे पैशाशिवाय कोणती कामं करत नाहीत. गावठाणची लाईन पूर्ण बंद राहते. वेळोवेळी आम्ही त्याला निवेदन देऊन सांगून लाईन आमची जवळपास पंचवीस ते तीस किलोमीटर आम्हाला गावठाणला कडतीला आलेली आहे. ती लाईन क्षणाक्षणा जाते. त्याला लाईन डी पीचं काम बरोबर नाही, लाईनचं काम बरोबर नाही. उमरा पाटी ते कडतीपाटी पोल वि विस्कळीत पडलेले आहेत, ते तार लोंबकळलेले आहेत, त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. अशा बऱ्याच मागण्या आहेत.
तेव्हा आमची अशी विनंती आहे की या वीज ल कंपनीने लवकरात लवकर आमची पूर्णत्वाः कामं करून द्यावीत, नसता आम्ही इथून उठणार नाही, ही आमची आग्रहाची विनंती.
तर निश्चितच या ठिकाणी आता पेरणीचे दिवस आलेले आहेत, परंतु अद्यापही या शेतकऱ्यांचे जे काय आहेत तुटलेले तारे आहेत, डीपी आहेत, या महावितरण कंपनीने कुठलेही पुरवलेले नसल्यामुळे जे आज शेतकऱ्यांना आंदोलनात बसलेले आहेत आणि लवकरात लवकर या शेतकऱ्यांच्या वीज प्रश्न जर मार्गी नाही लावला तर शेतकऱ्यांनी असा एक निर्धार केलेला आहे की आपल्या मुलाबाळांसहित ढोरांसहित या महावितरण कंपनीच्या समोर आम्ही ठिय्या आंदोलन मोठ्या प्रमाणात करू असे शेतकऱ्याच्या वतीने सांगलेले आहेत. तर बघूयात शेतकऱ्यांच्या या समस्याकडे महावितरण कंपनी कोण्या पद्धतीने लक्ष देऊन यांच्या समस्या सोडवेल. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी राजू गवळी, हिंगोली.